नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyashkrushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थंडीच्या वातावरणात जे की आपणाला प्रामुख्याने कारले पिकामध्ये सेटिंग न होणे, व्हायरस, त्याचबरोबर झालेले सेटिंग किंवा कारलं हे वाकडं होणे <clears throat> की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने मालाची किपिंग क्वालिटी किंवा साईज न मिळणे, त्याच्यामुळे आपणाला बारा बा बाजारभाव हा कमी मिळणे, याच्यासाठी आपण प्रामुख्याने जे अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे किंवा ड्रिपचे ॲप्लिकेशन असतील, फवारण्या या कोणत्या घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर आपणाला थंडीमध्ये प्लॉटची चांगल्या पद्धतीने ग्रोथ झाली पाहिजे, जास्तीत जास्त फुलकळी निघून त्याचं सेटिंग झालं पाहिजे, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीचा माल आपणाला मिळाला पाहिजे, याच्यासाठी खतांचं मॅनेजमेंट किंवा आपण कशा पद्धतीने नियोजन करू शकतो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आता प्रामुख्याने ज्यावेळी आपणाला अशा पद्धतीने सेटिंग चालू होतं किंवा ज्यावेळी आपणाला प्रामुख्याने जी कळी निघत आहे की ही पिवळी पडणे किंवा सेटिंग न होणे, याच्यासाठी प्रामुख्याने आपण जास्तीत जास्त किंवा प्रामुख्याने एक तीन ते चार, चार ते पाच दिवसानंतर आपणाला कारलं पीक असेल, काकडी असेल, दोडका असेल किंवा जे वेलवर्गीय पीक आहेत याच्यामध्ये आपणाला जास्त पद्धतीने हा कॅल्शियमचा वापर करावा लागतो. मग त्याच्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने जर शेंडा हा अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने जर चालत असेल तर कॅल्शियम नायट्रेटचा वापर हा आपणाला टाळायचा आहे. मग याच्यामध्ये आपणाला चिलेटेड कॅल्शियम असेल किंवा जो ऑक्साईड फॉर्ममधील आपणाला कॅल्शियम लिक्विड स्वरूपातील हा पाहायला मिळतो, याचा आपणाला प्रामुख्याने एक चार ते पाच दिवसानंतर कंटिन्यू वापर करायचा आहे की ज्यामुळे जे फळ वाकडं होतं आहे किंवा ड्रॉप फुलांचं ड्रॉपिंग होतं आहे किंवा फुलगळ होते हे आपणाला जाणवून जाणवणार नाही, त्याच्यासाठी आपणाला कॅल्शियमचा वापर करायचा. आता तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ही जी फुलकळी निघलेली आहेत किंवा जी ही फुलं निघलेली आहेत याचं चांगल्या पद्धतीने आपणाला हे प्रामुख्याने हे सेटिंग आहे जे आपणाला सेटिंग हे पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीने आपणाला सेटिंग असेल किंवा जे आपणाला प्लॉटमध्ये पाहिजे तशी ग्रोथ असेल किंवा आता तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पूर्ण प्लॉटमध्ये ही सेटिंग आपणाला प्रत्येक जी कळी निघालेली आहे त्याचं चांगल्या पद्धतीने सेटिंग असेल. जे आपणाला अशा पद्धतीने कारलं जे पाहायला मिळतं वाकड्या स्वरूपाचं मिळते त्याच्यामध्ये आपणाला प्रामुख्याने कॅल्शियमचा वापर करायचा आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही तेरा झिरो पंचेचाळीस चिलेटेड कॅल्शियम बोरॉन याचा वापर करू शकता किंवा ऑक्साईड स्वरूपातील कॅल्शियम व त्याच्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस याचाही वापर करू शकता. आता फवारणीच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही कॅल्शियमचा वापर करू शकता. मग चिलेटेड कॅल्शियम हा प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम, बोरॉन एक ग्रॅम, त्याच्यासोबत रिडोमिल गोल्ड हे दोन ग्रॅम व झिरो बावन्न चौतीस वापरू शकता याच्यामध्ये, की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने फुलांचं सेटिंग असेल किंवा जी आपल्याला फुलकळी ही पाहायला मिळते याचं चांगल्या पद्धतीने सेटिंग हे झालेलं पाहायला मिळणार आहे. तर प्रामुख्याने याचा वापर केला आपण की फळ वाकडं होतं आहे, फुलगळ होते, याच्यासाठी कॅल्शियमचा चांगल्या पद्धतीने वापर केला. त्याच्यानंतर फॉस्फरस व पोटॅशयुक्त खतांचा वापर करा. मग त्याच्यामध्ये तुम्ही झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो साठ वीस असेल, बेचाळीस सत्तेचाळीस असेल किंवा आपण प्रामुख्याने ज्या नवीन ग्रेड आलेले आहे त्याच्यामधील सुद्धा ग्रेडचा हा वापर करू शकता. त्याचबरोबर आपणाला मॅग्नेशियम व सल्फर हा थंडीमध्ये चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये जर मेंटेन ठेवला तर पानांची किपिंग क्वालिटी चांगली राहणार आहे. त्याचबरोबर जर थंडीमध्ये जे आपणाला पाहायला मिळते पानावर जास्त वेळ पाणी राहते, ते पाणी राहिल्यामुळे आपणाला डावणी मिल्ड्यू असेल किंवा भुरीचा प्रादुर्भाव हा जाणवणार आहे. मग त्याच्यामध्ये अशी पानं ओली असताना तुम्ही साधा स्प्रे घेऊ शकता, ट्रायको व सुडो याचा स्प्रे जरी घेतला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल असेल किंवा फुलगळ थांबलेली पाहायला मिळते. त्याच्यानंतर तुम्ही एखादं कीटकनाशक असेल सोलोमनचा वापर करू शकता किंवा प्रोक्लेम असेल किंवा तुम्ही प्रामुख्याने ज्यावेळी तुम्हाला फळमाशीचा प्रादुर्भाव जाणवत असेल किंवा अळीवर्गीय कीटक त्याचबरोबर थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर तुम्ही मेरिऑन हे शंभर लिटर पाण्यासाठी मेरिऑन चाळीस मिली, ॲबॅसिन पन्नास मिली याचा स्प्रे देऊ शकता किंवा तुम्ही सोलोमन अँट्राकॉल त्याच्यासोबत किंवा सोलोमन नेटिव्ह याचासुद्धा स्प्रे देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने पानांची किपिंग क्वालिटी राहणार किंवा जे रसशोषक किडे असतील किंवा अळीवर्गीय कीटक असतील याच्यावर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. आता जर व्हायरसचा प्रादुर्भाव किंवा प्रा-, प्रामुख्याने तुम्हाला पांढरी माशी असेल किंवा थ्रिप्सचा हा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव हा जाणवत असेल तर तुम्ही अलिका अलिका प्रति लिटर पाण्यासाठी अर्धा मिली त्याच्यासोबत पेगासिस व झिंक हे प्रति लिटर पाण्यासाठी एक ग्रॅम याचा स्प्रे देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने व्हायरस असेल किंवा जी पानं वाकडी किंवा व्हायरस जे बोकाडले व बोकड्या आल्यासारखे जे नवीन शेंडा निघालेला पाहायला मिळतो त्याच्यावर तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल हे मिळालेले हे पाहायला मिळेल. तर चला आपणाला आजच्या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने जे कारलं वाकडं होतं किंवा फुलकळी निघते पण सेटिंग होत नाही याच्यासाठी कॅल्शियमचा वापर करा. त्याचबरोबर फवारणी माध्यमातून कशा पद्धतीने बुरशीनाशकांचा वापर असेल किंवा कीटकनाशकांचा वापर हा केला पाहिजे याविषयी आपण सविस्तर चर्चा केली. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.